आपण बघत आहात जनतेचा बुलंद आवाज, निर्भीड न्यूज नाशिक, लोकहितासाठी एक पाऊल पुढे. नमस्कार, मी Nandkumar Jadhav, NIRBHID NEWS NASHIK या वृत्तवाहिनीवर आपले सहर्ष स्वागत करतो. बघूया आजचे विशेष बातमीपत्र. सातपूरला ऐतिहासिक भीम महोत्सवाची तयारी पूर्ण झाली असून सुमारे चार दिवस सतत चालणाऱ्या विविध प्रबोधनकारी कार्यक्रमांना बघण्यासाठी नागरिकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. सातपूर शहर भीम महोत्सव समितीच्या वतीने यावर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंती महोत्सवानिमित्त सातपूर राजवाडा येथे ऐतिहासिक भव्य दिव्य असा देखावा उभारण्यात आला आहे. या ऐतिहासिक देखाव्याचे काम आता पूर्ण झाले असून हा देखावा बघण्यासाठी परिसरातील लोक सायंकाळी गर्दी करीत असल्याचे दिसून आले आहे. उद्या दिनांक चौदा एप्रिल रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असल्याने समितीच्या वतीने विविध कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. यावर्षी भीम महोत्सवाच्या अध्यक्षपदी अध्यक्षपदी भिवानंद काळे, कार्याध्यक्षपदी मायाताई काळे, खजिनदारपदी रवींद्र बाबुराव काळे, उपाध्यक्षपदी संजय जाधव यांच्या पत्नी सौ गीता संजय जाधव व धर्मवीर विक्रम नागरे यांचे सुपुत्र सार्थक नागरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तसेच कोर कमिटीचे सदस्य म्हणून काळू काळे, रमेश काळे, शामराव काळे, रवी नाना काळे, अरुण काळे, वसंत पंडित, शिवाजी काळे, पद्मराज काळे, आनंदा काळे, संजय काळे, अमर काळे, राजू काळे, नंदू काळे, मोगल काळे, नितीन काळे, राजेश सोनवणे, हनुमंता काळे, हर्षल काळे, संगम काळे, राजेश आवारे आदींची नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबत समितीचे अध्यक्ष भिवानंद काळे व कोर कमिटीचे सदस्य रवी नाना काळे यांनी अधिक माहिती दिली.
सर्वप्रथम निर्भीड बाणाच्या वतीनं आणि भीम उत्सव समितीचा अध्यक्ष या नात्यानं सर्वप्रथम सगळ्यांना जय भीम, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती. गेली चार वर्षापासनं सातपूर भीम उत्सव जयंती समितीचा कार्यक्रम हा चालू झाला असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंडवरती अतिशय मोठ्या जल्लोषात तो साजरा होत होता, परंतु काही काळाने निसर्गाच्या योगाने सातत्यानं दोन वर्ष पाऊस आला आणि मग तो पाऊस आल्यावरती आम्ही असं सातपूरकरांनी सर्व मीटिंगमध्ये ठरवलं की हा जो कार्यक्रम आहे भीमोत्सव हा सातपूर राजवाड्यामधील अथोराईज पुतळा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, ते पुतळ्यावरती झाला पाहिजे असं म्हणून सातपूर पंचक्रोशीतील सर्व भीमसैनिकांची बैठक बोलावून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमोत्सव समितीच्या अध्यक्षाची एकमताने आमची निवड करण्यात आली आणि माझी निवड एकमताने झाल्यावरती त्यामध्ये कोर कमिटीचे देखील सदस्य होते. त्यामध्ये कोर कमिटीचे सदस्य आमचे अरुण काळे होते, रवींद्र बाबूराव रवींद्र छबू काळे होते, त्यानंतर आमचे काका काळे आहेत, आनंदराव काळे आहेत, रमेश तात्या काळे, नवनीत काळे, नंदू काळे, संगम काळे, बा सागर जारे असे अनेक कोर कमिटीचे सर्व सदस्य यांनी देखील निर्णय घेतला आणि अध्यक्षपदाची माळ आमच्या गळ्यामध्ये पडली. आणि त्या आपण बाबासाहेबांचं जसं नाशिक आणि नाशिक रोडला भव्य ऐतिहासिक देखावे होतात या स्वरूपाचा आमच्या मनात एक कल्पना आली की आपण देखील सातपूरमध्ये बाबासाहेबांचा ऐतिहासिक देखावा हा सादर केला पाहिजे आणि सातपूरच्या जनतेला, सातपूर म्हणजे एम I D C असल्यामुळे या सातपूर शहरामध्ये काश्मीर ते कन्याकुमारी इथपर्यंतचे लोक, पुऱ्या भारतातील लोक, सर्व धर्माचे लोक इथं उभे राहतात राहतात आणि ही कमिटी देखील म्हणजे हा उत्सवच असा आहे की आम्ही सर्व धर्म समभाव म्हणजे प्रत्येक धर्माच्या यामध्ये बघा सार्थक विक्रम नागरे म्हणजे त्याला देखील आपण कार्याध्यक्ष केलेला आहे. गीताताई जाधव आहे म्हणजे ज्या शिंपी समाजाच्या आमच्या मुलगी आहे माझी ती, तिचा देखील उपाध्यक्ष म्हणून आपण या कमिटीमध्ये वर्णी लागलेली आहे. मायाताई काळे आहे, रवींद्र बाबुराव काळे आर्थिक परिस्थिती खजिनदार अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळतात, अशा पद्धतीची जी केलेली आहे. आणि या कार्यक्रमामध्ये बघा सातत्यानं चौदापासनं तर वीस तारखेपर्यंत कार्यक्रम आहे. आपल्याकडं आज रात्री बाबासाहेब आंबेडकरांचं वंदना घेऊन पूजन होईल. त्यानंतर उद्या चौदा एप्रिलला सहा वाजता भव्य अशी मिरवणूक शोभायात्रा निघते. त्यामध्ये मग हजारो महिला भगिनी, माता भगिनी, मुलं उपस्थित असतात. ती मिरवणूक सातपूर राजवाड्यातून चालू होऊन स्वारबाबा नगरच्या पुतळ्याला अभिवादन करायला जाते आणि तिथून निघून पुन्हा सातपूर राजवाडा, निगर गल्ली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून शनी मंदिरामार्फत तशी निघून ती मा मारुती मंदिराकडे जाते आणि तिथून पुन्हा बाबा याच्या मात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून ती कमानीजवळ येते आणि राजवाड्यात विसर्जन, असा हा कार्यक्रम आहे. आणि तदनंतर म्हणजे सतरा तार अठरा तारखेला रवी शेट्टी यांचा प्रबोधनाचा भीमगीतांचा ऑर्केस्ट्रा देखील आहे. त्यानंतर अठरा तारखेला साहेबराव येरेकर जो अतिशय चांगल्या पद्धतीने भीमगीतं सादर करून प्रबोधन करतात त्यांचा देखील कार्यक्रम आहे. आणि वीस तारखेला पाटणकर साहेब विदर्भाचे अतिशय तेही भीमजलशाच्या रूपाने चांगल्या पद्धतीने प्रबोधन करतात. असे लागोपाठ कार्यक्रम यावर्षी आपण दिलेला आहे. तेव्हा सातपूरमधील समस्त जनतेला मी निर्भीड बाणाच्या वतीने सांगेल की आपण सर्वांनी उत्साहात आनंदात, ते म्हणतात ना मस्तीत पण शिस्तीत या आणि बाबासाहेबांना अभिवादन करून सगळ्यांनी जा आणि सगळ्यांनी बाबासाहेबांना अभिवादन करून करण्यासाठी उपस्थित हजारोच्या संख्येने लाखोच्या संख्येने या आणि आपलं आम्ही स्वागत करतो अध्यक्षाच्या वतीने. पुन्हा एकदा जय भीम करतो. जय भीम.
तीन वर्षापासनं आपण सातपूर शहरामध्ये एक नवीन पायंडा तयार केला आहे. सातपूर शहरामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन भीम महोत्सवाची सुरुवात केली. गेले दोन वर्ष विविध आंबेडकरी फुले शाहू आंबेडकरी विचार रुजवणारे कार्यक्रम आम्ही या सातपूर शहराला दिले. यावेळेचा भीम महोत्सव अतिशय आगळा वेगळा आणि व्यापक पद्धतीचा आहे. तब्बल चार दिवस चार दिवस भीम महोत्सवानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहेत. सातपूर शहरातील तमाम भीम सैनिकांना एकत्र करून या भीम महोत्सवाची बैठक झाली. त्या भीम महोत्सवाच्या बैठकीमध्ये सर्वानुमते बिनविरोध आमचे मोठे बंधू मार्गदर्शक भिवानंद लहूजी काळे यांचे अध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आली. माझे परममित्र विक्रम अण्णा नागरे यांचे चिरंजीव सार्थक विक्रम नागरे यांची कार्याध्यक्ष म्हणून निवडणूक नेमणूक करण्यात आली. तसेच आमच्या छोट्या बहिणी मायाताई निवृत्ती काळे यांची देखील कार्याध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आली. या सातपूर शहरातील युवा नेतृत्व संजय भाऊ जाधव यांच्या मिसेस गीताताई संजय जाधव यांची उपाध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आली. या सर्वांच्या मार्ग आधिपत्याखाली या सातपूर शहरात मोठ्या उत्साहाने भीम महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. या भीम महोत्सवानिमित्त अठरा तारखेला रवी शेट्टी यांचा मनोरंजनाचा गायनाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच एकोणावीस तारखेला महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक भीम के लगते जिद जिगर आधे इधर आधे उधरचे फेम प्रकाशजी पाटणक पाटणकर यांचा बुद्ध भीम गीताचा कार्यक्रम आयोजन करण्यात आलेला आहे. तसेच वीस तारखेला या महाराष्ट्राचे फुले शाहू आंबेडकरी विचारांचे प्रबोधनकार साहेबराव येरेकर यांचा भीमगीताचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यांच्या कार्यक्रमाने या भीम महोत्सवाची सांगता होणार आहे. मी सातपूर शहरातील तमाम फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या जयंतीला जाहीर आवाहन करतो का या कार्यक्रमात हजारो लाखाच्या संख्येने समाविष्ट होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि तुमचं सहर्ष स्वागत या भीम महोत्सव समितीतर्फे करण्यात येणार आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. सातपूर शहराची भीम महोत्सव समितीची बैठक होऊन सर्वानुमते आमचे मोठे बंधू मार्गदर्शक भिवानंद आप्पा काळे यांचे अध्यक्ष म्हणून, तसेच या कार्यक्रमाची सर्व जबाबदारी ज्यांनी स्वीकारली आहे, कार्यक्रमाचा कणा म्हणजे आर्थिक सोर्स असतो, असे आमचे मार्गदर्शक सातपूर राजवाड्यातील पॅन्थर रवीनाना बाबूराव काळे यांची खजिनदार बनून नेमणूक करण्यात आली. तसेच आमचे मित्र विक्रमांना नागरे यांचे चिरंजीव सार्थक विक्रम नागरे यांची कार्याध्यक्षपदी, मायाताई निवृत्ती काळे यांची देखील कार्याध्यक्षपदी, तसेच सातपूर शहरातील युवा नेतृत्व संजय भाऊ जाधव यांच्या मिसेस गीताताई संजय जाधव यांची उपाध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे आणि हा कार्यक्रम अतिशय व्यापक होणार आहे.